आपल्याबरोबर या गावचे अ, युवक आहेत. दादा, तुमचं अ, नमस्ते. अ, तुमचं नाव काय?
नमस्कार. नवनाथ नाईकवाडे.
हां, काय वाटतं तुम्हाला पुढील काळामध्ये काय होऊ शकतं?
पुढील काळात नक्कीच महाविकास आघाडीचं सरकार या राज्यात, या जिल्ह्यात येईल. कारण की आपण बघत आहोत की अ- अ- अतिवृष्टीमुळे या जिल्ह्यात काय अवस्था झाली आहे झाली आहे पण कुठल्याही प्रकारचे शेताचे पंचनामे या ठिकाणी सरकारने दिलेले नाही. नुसतं गाजरं दाखवायचं काम चालू आहे. महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री तथा त- राज्याचे कृषी मंत्री बाळासाहेब थोरात साहेब असताना आपल्या तालुक्यात नव्हे, जिल्ह्यात नव्हे, महाराष्ट्रभर त्यांनी दुष्काळी दौरा केला होता. अनेक ठिकाणी त्यांनी दुष्काळी दौऱ्यात ज्या स- शेतकरी बांधवांचे नुकसान झाले होते त्या अख्ख्या महाराष्ट्रभर त्यांनी त्यांनी पाहणी करून त्यांना त्या पीक विम्याच्या माध्यमातून पै अ, पैसे देण्याचं काम, मदत करायचं काम अ, महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळात असेल, त्या आधीच्या काळात असेल, त्यांनी केलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांचं ऋण आम्ही क- संगमनेर तालुका कधीच विसरू शकत नाही.
अ, आता जे सरकारसाठी त्यांनी महायुतीने निवडून यायच्या अगोदर विधानसभेला अ, कर्जमाफीची घोषणा केली होती, अ, भरपूर काही घोषणा केल्या, तर काय वाटतं त्या घोषणेच्या बाबतीत?
कर्जमाफीची घोषणा फक्त ही जाहिरातबाजीसाठी आहे. कुठल्या प्रकारचं शेतकऱ्यांचं कर्जमाफी झालं नाही. आपल्या महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल अ, माजी मुख्यमंत्री उद्धव साहेब बाळासा उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब यांनी खरी कर्जमाफी केली होती. त्या त्या त्याचा आम्हाला संगमनेर तालुक्याला असेल, महाराष्ट्राला असेल, सार्थ त्यांचा अभिमान आम्हाला आज आहे, उद्या आहे आणि कायम राहील.
साहेबांच्या बाबतीत अ, जे अ, सहकाराचं जाळं तुमच्या तालुक्यात उभं केलं आहे आणि असंख्य युवकांना नोकऱ्या, स्थानिक भूमिपुत्रांना नोकऱ्या मिळाल्यात, काय वाटतं तुम्हाला?
खऱ्या अर्थानं एक दुःखाची बाब गेल्या आठ ते दहा महिन्यात वाटती. जो नेता महाराष्ट्राचं नेतृत्व करत होता त्याला ई व्ही एमसारख्या मशीननी पाडलेला आहे. जनतेच्या मनात आज बी तोच आमदार आहे आणि तोच या तोच मुख्यमंत्री आहे आणि सर्व प्रकारची कामं सुद्धा आमदार सत्यजित दादा तांबे यांच्या माध्यमातून असेल, आपले वा शिर्डी लोकसभेचे खासदार वाकचौरे साहेब यांच्या माध्यमातून या संदर्भामध्ये काम चालू आहे. कारण नूतन जे अ, संगमनेरचे लोक प्रतिनिधी झाले आहे त्यांच्या माध्यमातून ज्या प्रमाणात आम्हाला थोरात साहेबांच्या काळात सुमारे सत्तर ते ऐंशी कोटी रुपयाचा निधी गेल्या पाच वर्षात आला होता. या ठिकाणी पेयजल योजनेचे अठरा कोटीचं काम असेल, रामेश्वर देवस्थानला एक साधारण अकरा कोटीचं काम असेल, गावातील विविध रस्ते काँक्रिटीकरण झाले असतील, पददिवे झाले असतील, या पद्धतीचं काम या बाळासाहेब थोरात साहेबांनी या मतदारसंघात केलं आहे. हा मतदारसंघ त्यांना कधी विसरणार नाही. फक्त एकच खंत राहील, या ई व्ही एमनी आणि या चुकीच्या गोष्टी घडल्या घडवण्यात या तालुक्यात घडवण्यात आल्या. अ, एक स्थानिक एक अ, थोरात साहेबांविषयी एक वेगळं प्रतिमा अ, दाखवायचं काम या सोशल मीडियाच्या माध्यमातून करण्यात आलं. ते या माध्यमातून आपल्याला एकच सांगण्यात येत आहे, पुढील काळात अ, या मागील काळात देखील आमदार साहेबांच्या माध्यमात मागे भरभक्कमपणे ही जनता उभी होती आणि या पुढील काळात देखील आणखी जोमाने त्यांच्या संग सोबत उभी राहणार, या एवढंच सांगतो मी.
अ, धन्यवाद दादा. अ, का-